Sanej Ayurvedic food supplement and medicine. गोवंशांच्या अवैध मांस विक्रीला घेऊन जाणाऱ्यावर पोलिसांची कारवाई. 55 किलो मांस, धारदार शस्त्र व ॲक्टिवा दुचाकी जप्त. मूर्तिजापूर शहरातील हिरपूर नाका परिसरात गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी धडक कारवाई केली. या कारवाईत इम्तियाज अहमद वजीर अहमद, वयवर्षा 60, राहणार कसाबपुरा, जुनी वस्ती, मूर्तिजापूर याच्या विरुद्ध महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम 5 ब, 5 क, 9 ब अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई अंमलदार मंगेश विल्हेकर यांच्या फिर्यादीवरून करण्यात आली. पोलिसांनी दोन पंचासमक्ष छापा मारून 55 किलो गोवंश मांस किंमत 11,000, एक धारदार लोखंडी सुरा, एक होंडा ॲक्टिवा MH 30 AP 5704 किंमत 40,000 असा एकूण 51 हजारांचा मुद्देमाल जप्त केलाय. सदर आरोपीचं कृत्य गोवंश संरक्षण कायद्याच्या विरोधात असल्याचं निष्पन्न झाल्यानं गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणाची पुढील तपास ठाणेदार अजित जाधव यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन थाटे करत आहेत. Sanej Care, Sanjeevani Centre building, name plot number F3, near Gokhale School, sector number 12, shop number 12. Mobile number 8828388004 आणि 8087021004.